हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यामधली डिश शेंगुळे. तर पावसाळ्यात खाण्यासाठी शेंगुळे खूपच भारी लागतात. तर बघू शकताय तुम्ही शेंगुळे आणि पाऊस, तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी लसण घ्यायचं आहे, लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर जिरे घ्यायचे आहेत. लसण आणि जिरे लागणार आहेत आणि काही पीठ लागणार आहे. तर जाडसर असं सारण वाटून घेतलं आहे बघा. तर एक वाटी फुल भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं किंचित जास्त घेतलं तरी चालेल गव्हाचं. त्यानंतर त्याच वाटीनं बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीनं ज्वारीचं पीठ आणि लाल मिर्च टाकली आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ आणि आपण जे वाटून सारण घेतलं होतं ते टाकायचं आहे अर्धं आणि अर्धं सारण फोडणीसाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता थोडंसं थोडंसं पाणी घेऊन पीठ चांगलं सक्त मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुऱ्या बनवतो तसं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर पीठ 15 ते 20 मिनटं थोडंसं आधीच आपण मळून ठेवायचं आहे, म्हणजे शेंगुळे अजून छान होतात. तर बघू शकताय तुम्ही पीठ मळून घेतले. तर पावसाळ्यामध्ये गरमागरम शेंगुळे खाण्यासाठी एकदम भारी आहेत. तर तुम्ही याला काय म्हणतात तुमच्याकडे या रेसिपीला, तुम्ही करता का नाही ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर पीठ मळून झालेलं आहे आणि आता तेल लावले मी थोडंसं हाताला आणि आता शेंगुळे बनवून घेत आहे. तर फोडणी आपण त्याची नंतर करणार आहोत, कारण शेंगुळे बनवायला थोडा वेळ लागतो. तर सर्वात आधी आपण त्याला बनवून घेऊया. तर हातावरच गोल गोल बनवून घ्यायचेत, वेगवेगळा शेप जसा आपल्याला हवा आहे तसा. तर बघा एकदम जाड पण नको आहे, थोडेसे मिडियम असे बनवून घ्यायचेत आणि असं जॉईंट करून घ्यायचं आहे किंवा गोल केले तरी चालेल किंवा नुसतं हातावर गोल करून तसे सोडले तुम्ही तरी चालतील, जसा आकार हवा आहे तुम्हाला तसा करा. तर अशाच प्रकारे सर्व शेंगुळे आपण बनवून घ्यायचे. तर मी बनवून घेतलेले आहेत बघा. आता शेंगुळे आपले बनवून झालेले आहेत बऱ्यापैकी. तर आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घ्यायचे, तेलाचं प्रमाण थोडंसं हलकंसं जास्त घ्या आणि जिरे आणि लसणाची जी पेस्ट होती ती अर्धी ठेवली होती मी, ती घेतलेली आहे, ती टाकायची आणि हलकंसं गोल्डन झालं की मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि याचे बरेच वेगवेगळे प्रकार असतात, कुणी त्याच्यात कढीपत्ता, हिरवी मिरची, काही मसाले टाकून पण करतात, पण अशा प्रकारे पण केलं तर खूप छान होतात एकदम साध्या पद्धतीत. तर बघा गोल्डन झालं आहे, त्यानंतर पाणी टाकायचं आहे. पाणी ते बॉईल होऊन थोडंसं पाणी राहील इतकं पाणी टाकायचं आहे. तर 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि चवीपुरतं मीठ, कारण आधी पण आपण मीठ टाकलेलं आहे, तर पाण्यामध्ये जेवढं थोडंसं चवीपुरतं तेवढंच मीठ टाकायचं, नसता खारट होतील. आता बनवलेले सगळे शेंगुळे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मी सर्व शेंगुळे बनवून घेतलेले आहेत. खळखळून चांगली उकळी येऊ द्या आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि त्याच्यावर थोडं वेळ झाकण ठेवलं तरी चालेल. तर चांगलं 15 ते 20 मिनटं त्याला चांगलं वाफून घ्यायचं आहे. तुम्ही खूपच जाडसर बनवाल तर थोडंसं पीठ पीठ लागणार, कच्चे नाही राहायला पाहिजे, त्यामुळं लक्ष ठेवा, व्यवस्थित त्याला बॉईल करून घ्या.
तर मी चांगले 15-20 मिनटं शिजून घेतलेत आणि आतमध्ये थोडंसं खाली लागायला नको म्हणून एकदा दोनदा बघून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे शेंगुळे आपले बनवून रेडी झालेले आहेत. असा एवढं थोडंसं त्याला रसा ठेवायचा आहे, जास्त घट्टसर नाही करायचं, म्हणजे एकदम छान लागतात. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर गरमागरम शेंगुळे रेडी झालेले आहेत आणि पाऊस तर पडतच आहे, तर नक्कीच बनवायला घ्या. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.